आज आपल्या विठुरायाच्या नगरीच भविष्य येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये आपण कुणाच्या ताब्यात देणार आहोत हे ठरवणाऱ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं आपल्यासोबत उपस्थित असलेले या पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माझे मित्र सन्माननीय समाधानजी अवतारे आणि ज्यांनी पंढरपूर शहराच्या विकासाच्या बद्दल झालेला विकास आणि भविष्यातलं पंढरपूर कसं असेल हे आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलं आणि मोठ्या मालकांचं स्वप्न मोठ्या मालकांनी घालून दिलेली आदर्श घेऊन जे पंढरपूर शहरामध्ये काम करत आहेत ते आदरणीय परिचारक प्रशांत परिचारक मालक आणि आजच्या स्टेजवर सगळेच उपस्थित आहेत परंतु उद्याच्या पंढरपूरच्या नगराध्यक्षा भावी म्हणणार नाही मी भावी म्हणणार नाही मतदान व्हायच्या अगोदरच नगराध्यक्ष झाल्यागत वाटतय असे अनेक लोक इथं फिरतात परंतु उद्याच्या पंढरीच्या नगरीच्या नगराध्यक्षा सन्माननीय शिरसाट तई आणि त्यांच्यासोबत या पंढरपूर नगरीचे उद्याचे सगळे नगरसेवक आणि आपण स्टेजवरचे सगळे सन्माननीय सगळ्यांची क्षमा मागतो आपण या ठिकाणी उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी आपण उपस्थित असलेले सगळे पंढरपूर शहरातले नागरिक सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करत असताना सगळे पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मी या पंढरपूर शहराची निवडणूक मालक गेल्या अर्धा दिवसापासून मी बघतोय दहा बारा दिवसातच अचानक कोणतरी इथं आलं जे मागच्या वर्षी बघितलं होत ते पुन्हा ह्या वर्षी आलं जे मागच्या निवडणुकीला दिसलं ते पुन्हा ह्या निवडणुकीला दिसत आहे मध्ये आधी कधी नाही मध्ये आधी आमचा संबंध नाही निवडणूक आली की आम्ही येणार आहे निवडणूक आली की आम्ही येणार आहे पराभव होणार आहे अशा पद्धतीची परिस्थिती आहे मला कुणावर टीका करायचा विषय नाही हा विषय आमच्या पंढरीच्या नगरीच्या अस्मितेचा विषय आहे हा विषय आमच्या पंढरपूर नगरीतल्या जनतेचा विषय आहे हा विषय आमच्या पंढरपूर नगरीतल्या उद्योजकांचा विषय आहे छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा विषय आहे उद्या या पंढरपूरचा विकास झाला वेगानं पंढरपूर वाढलं तर आमचा व्यवसाय वाढेल तर आमचं पोट चांगलं चालेल आमच्या हाताला काम मिळेल आणि हे बदललेलं पंढरपूर आपल्या सगळ्यांना जे अपेक्षित आहे ते पंढरपूर जे आंतरराष्ट्रीय दर्जाच तीर्थक्षेत्र बनवण्याचा जो संकल्प माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेला आहे ते पंढरपूर मालक या पंढरपूर शहराचा विकास करायला बोलता बोलता आत्ता आपण सांगितलं या भागातले काही रस्ते राहिलेले आहेत किमान पंढरपूर शहरातल्या रस्त्यासाठी दोनशे ते तीनशे कोटी रुपये लागतील मालक आत्ता अंतर्गत रस्त्यासाठी आपण केलेले रस्ते सोडून केले मालकाने एक फोन केला फडणवीस साहेबांना सांगितलं माझ्या पंढरीच्या नगरीतले हे रस्ते राहिलेत साहेब याला मान्यता पाहिजे एका फोनवर मान्यता मिळेल मला सांगा आपल्या समोर नगराध्यक्ष पदाला एक उमेदवार आहेत भालके ताई आहेत माझ्या भगिनी आहेत मला त्यांच्याबद्दल प्रचंड आदर आहे परंतु मला सांगा ताई पंढरीच्या नगरीच्या पाचशे कोटी रुपयाचे रस्ते पंढरीला पाहिजेत ते रस्ते तुम्ही कुणाला मागणार आहे ते रस्ते तुम्ही कुठून मंजूर करून आणणार आहे कुणाकडे जाणार आहे आणि या शहरातल्या विकास कामासाठी जो हे शहर आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवायचा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला आहे त्या शहराच्या विकासासाठी किमान साडे तीन हजार कोटी रुपयेचा निधी लागणार आहे सांगा ताई हे साडेतीन हजार कोटी रुपये तुम्ही कुणाला मागणार आहे हे पैसे तुम्ही कुणाकडून आणणार आहे फक्त बोलून विकास होत नाही कुणावर टीका करून विकास होत नाही आहे जेव्हा निवडणूक होत असते तेव्हा गेलेल्या पाच वर्षात काय झालं आणि भविष्यात आम्ही काय करू हे सांगून निवडणूक लढवायची असते व्यक्तिगत टीकेवर व्यक्तीवर कुणावर बोलून या शहराचा विकास होत नाही एका दिवशी ह्या रील टाकायला बरं वाटतं सोशल मीडियावर हे टाकायला बरं वाटतं पण जेव्हा विकासाचा विषय येतो तेव्हा ह्या गोष्टी कुठून करणार आहे या पंढरपूर शहराला एम आय डी सी करायचंय या पंढरपूर शहरातल्या युवकांच्या हाताला काम द्यायचंय या पंढरीच्या नगरीतल्या आमच्या ह्या माता भगिनींना नव्यानं काम मिळालं पाहिजे ही भूमिका घ्यायची आहे एमआयडीसी मंजूर झाले या एमआयडीसी मध्ये मोठे उद्योग आणायचे आहेत हे मोठे उद्योग आणण्याची क्षमता आदरणीय मोदीजींच्या मध्ये आहे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे सांगा ताई या एमआयडीसीत कारखाने आणायचे आहेत ते कुठून आणणार आहे ते कुणाला सांगणार आहे कुणाला सांगणार या भागामध्ये ह्या पंढरीचा विकास होईल आपण बघतो वाराणसीचा जा विकास झाला आपण पाहतो अयोध्येचा विकास जा झाला अयोध्येमध्ये पाच पाच दहा दहा फाईव्ह स्टार हॉटेल उभी राहिली वाराणसीमध्ये फाईव्ह स्टार हॉटेल उभी राहिली उद्योग व्यवसाय वाढला पर्यटकांची संख्या वाढली दर्शनाला येणाऱ्या लोकांची संख्या वाढली आणि लोकल लोकांचा व्यवसाय वाढला तिथं आंतरराष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र निर्माण झालं म्हणून त्या ठिकाणी झालं सांगा पंढरपूर आल्यानं मला जनतेला माझा सवाल आहे या पंढरपूरचा विकास होत असताना या भागात विकास झाला पाहिजे माझ्या पंढरीचा तीर्थक्षेत्र आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र झालं इथं फाईव्ह स्टार हॉटेल येतील इथं व्यवसाय येईल इथं लोकांच्या हाताला काम येईल हे कोटून आणणार आहे आपण हे कुणाकडे मागणार आहे आपण आणि हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं जेव्हा हे शहर होईल हे तीर्थक्षेत्र होईल परिचारक मालक सकाळी मी आदरणीय देवेंद्रजींच्या सोबत होतो हेलिकॉप्टरमध्ये एक तास आम्ही होतो साहेबांनी सांगितलं जे हे पंढरपूर आपल्याला विकसित करायचंय या पंढरपूरचा विकास करत असताना एवढं मोठं तीर्थक्षेत्र येत आहे याचा विकास झाला तर या ठिकाणी आपल्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ सुद्धा करण्याची आवश्यकता आहे या पंढरीच्या नगरीमध्ये सांगा पंढरपूरच्या नागरिकांनो तुम्हाला वाटतंय का नाही माझ्या पंढरीच्या नगरीत विमान उतरावं माझ्या पंढरीच्या नगरीत आंतरराष्ट्रीय विमानतळ व्हावं हे विमानतळ करायचं असेल तर, तर मोदीजींच्या सोबत राहायला लागेल तर आदरणीय देवेंद्रजीच्या सोबत राहायला लागेल मी परवा आलो आणि मी म्हटलो की आम्हाला पंढरपूर आंतरराष्ट्रीय दर्जाचं करायचं आहे त्यावेळी महान कोणतरी ते कोण आहे ते भालके ते म्हणले आंतरराष्ट्रीय पालकमंत्री आले अरे बाबा इथं वारी होती पंढरीच्या नगरीत को लाखो कोठ्यावधी वारकरी येत होते या पंढरीमध्ये हा पालकमंत्री झाडू घेऊन पंढरी झाडत होता तेव्हा तुम्ही कुठं होता तेव्हा तुम्ही कुठं होता अरे ती फार यार एवढ्या मोठ्या पंढरीच्या नगरीमध्ये एवढ्या छोट्या माणसाचं नाव का घ्यावं आपल्याला इथं विकासाचं काम करायचं आहे आपल्याला इथं एमआयडीसी आहे आपल्याला स्वच्छ सुंदर चंद्रभागा बनवायचे आत्ता बघता चंद्रभागा विकास मागतो विकासाचा हो, विचारता तर या शहरामध्ये झालेला विकास आपण बघताय हे नाट्यग्रह झाले साहेब मालक तुम्ही बांधलं पंचाहत्तर कोटी रुपयेच नाट्यग्रह बांधलं हे चालू करायला अजून पंचवीस कोटी रुपये लागणार आहेत सांगा भगीरथ जी हे पंचवीस कोटी कुठून आणणार आहे हे पंचवीस कोटी कुणाला मागणार आहे हे सारखं असं असं काय करत त्याच्यात एवढं पंचवीस कोटी जवा कंगाल झाले परिस्थिती इथं टीका करायची नाही परिस्थिती या शहराच्या अस्मितेची आहे शहराच्या विकासाची आहे इथल्या गोरगरीब जनतेला घर मिळालं पाहिजे हे आहे आज सकाळी देवेंद्रजी निर्णय जाहीर केला तर आमच्या परिचारक मालकांनी सांगितला या शहरामध्ये ज्या ज्या माणसाला घर नाही ज्या ज्या माणसाला घराला जमीन नाही त्या प्रत्येक माणसाला ज्यांनी अतिक्रमण केलंय शासकीय जमिनीवर ती जमीन आम्ही नियमित करणार आहे ज्याला घर बांधायला जमीन नाही त्याला जमीन शासकीय देणार आहे आणि जमीन देऊन त्याला घर बांधायला पैसे देणार आहे हे आमचं मोदीजींचं सरकार आहे सांगा भालकेजी आमच्या ह्या लोकांना घर बांधायला जमीन कुठून देणार आहे सांगा फक्त बोलून रिक्षात बसून रील बनवून शहराचा विकास नाही होत अरे या पंढरीच्या नगरीतल्या या रिक्षा मा, रिक्षा अन्याय झाला पालक हा पालकमंत्री येऊन रिक्षावाल्यांच्या सोबत उभा राहिला आणि ह्या सगळ्या रिक्षा सोडायला लावल्या तीनशे रिक्षा तीनशे एक रुपयाने घेऊन दिला कोणाला वारीच्या कालावधीत हाय नो वर्क टुडे वर्किंग ओनली ऑलमोस्ट ऑलमोस्ट वेळ नाईन्टी पर्सेंट काम इथे आणि बाकी इथे इमॅजिन क्रिएट आणि कस्टमाइज करा तुमचे प्रेझेंटेशन मॅजिक डिझाईन सोबत कॅनवा हृदयापासून डिझाईन पर्यंत छोट्या छोट्या लोकांच्या अडचणी आहे छोट्या छोट्या लोकांचे प्रश्न आहे व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे छोट्या छोट्या उद्योजकांचा प्रश्न आहे आमच्या कोळी बांधवांचा प्रश्न आहे या सगळ्या प्रश्नाला न्याय देत असताना कुठं असता बाळके साहेब कुठं असता चंद्रभागा साफ करायची होती स्वच्छ करायची होती चंद्रभागेवर अतिक्रमण झालं होतं पत्रकार बंधू आपण बसलाय अरे हा पालकमंत्री आमचे प्रशांत मालक आम्ही त्या नदीत नदी झाडत नदी होतो चंद्रबागा झाडत होतो तिथलं अतिक्रमण उभं राहून काढलं आता स्वच्छ चंद्रबागेचं वाळवंत बघताय स्वच्छ चंद्रभागा बघताय सांगा भगीरथ जी तेव्हा कुठं होता तुम्ही कुठं होता तुम्ही निवडणूक लागली ना उतरला तुम्ही एखादा गुण तरी नानाचा असावा मालक माझे नानाचे खूप जवळचे संबंध होते आम्ही दोघ सोबतच होतो आमदार कुठं नाना कुठ हे असं नव्हते नाना नाना एवढं खोट तर बोलतच नव्हते अजिबात नाही एवढं लबाड एवढं खोट बोलायचं कसं चालतं माझी विनंती आहे आपल्या सगळ्या पंढरपूरवासियांना बाबा नो हे शहर एवढं सोपं नाही सहज घेण्यासारखी निवडणूक नाही कोणतं रडलं म्हणून मतं देणारी निवडणूक नाही येत बाबांवधी भाविक इथं येतात कोठ्यावधी वारकरी इथं येतात आणि ह्या सगळ्या पायाभूत सुविधा ही सगळी यंत्रणा चालवण्यासाठी मजबूत माणसाची आवश्यकता असते मजबूत पक्षाची आवश्यकता असते आणि मजबूत नगराध्यक्षाची आवश्यकता असते नगराध्यक्ष मजबूत कधी होतो कधी असतो त्याच्या बाग मजबूत सरकार उभा असतं त्याच्याबाग मजबूत मुख्यमंत्री उभा असतो तेव्हा मजबूत नगराध्यक्ष असतो आपण बघताय काय परिस्थिती आहे दादा आजूबाजूच्या मतदारसंघाची अवस्था बघा सरकार सोबत नाही मालसिरसला पाच कोटी रुपये आमदार फंड आहे त्याच्यावर नया दमडी आली नाही नया दमडी आली ना न दमडी मला सांगा या पंढरीच्या नगरपालिकेचं उत्पन्न आहे त्याच्यावर एवढा उर्जा सहन होईल का हो। त्याला सरकार पाठीशी पाहिजे त्याला शासन पाठीशी पाहिजे आज या शहरामध्ये जर काय पाहिजे असेल तर मोदीजी देतात मोदीजी या पंढरीच्या नगरीवर विठुरायावर मनापासून प्रेम करतात देवेंद्रजीचा तर हृदयात पंढरी आहे आमचे प्रशांत मालक सातत्याने या शहरासाठी काम करत असतात काहीतरी योगाच टीका करायची म्हणजे सोन्याचा चमचा ठीक आहे त्यांच्या नशिबात होता सोन्याचा चमचा तुमच्याकडे बी सोन्याचा चमचा होता सारखा खळून खळून घालवला काय कमी होत काय कमी होत या बाबानं सोन्याचा चमचा सांभाळला दोनच तीन केलं तुम्ही सोन्याचा बी टाकलान पितळचा बी टाकलान स्टीलचा बी गेला आता मोकळच राहिले हात या सगळ्या गोष्टी आपण तपासल्या पाहिजेत हे उद्याचं पंढरपूर आपण कुणाच्या ताब्यात देतोय याची जाणीव पंढरपूरकरांना असली पाहिजे माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे बाबा एक भूमिका घ्या आदरणीय देवेंद्रजींचा निरोप आहे आणि माझी आपल्याला मनापासूनची विनंती आहे आपण सगळ्यांनी ठाम भूमिका घ्या आणि या शहराचा नगराध्यक्ष एका सामान्य कुटुंबातल्या का कोळ्याच्या आमच्या बहिणीनं कोळ्याच्या बहिणीनं नगराध्यक्ष व्हायचं नाही का ती कोळ्याचे आहे म्हणून गरीबाचे आहे म्हणून हा तिला वारसा नाही म्हणून नाही व्हायचं त्याने किती थट्टा करताय ती किती मस्करी करताय गोरगरीबांची माझं सांगणं एवढंच आहे हे ताई आणि या कुटुंबाला पंढरपूर माहिती आहे नगरपालिका माहिती आहे इथं काम करायचं असतं तेही माहिती आहे पंढरी कशी झाडायची असती हेही माहिती आहे कस करणार पंढरी कशी झाडायची असते यांना त्यामुळं माझी विनंती आपल्याला आहे या भगिनीच्या पाठीशी ताकतीन आपल्याला उभं राहायला लागेल आणि ताईला नगराध्यक्ष करायला लागेल प्रशांत मालक सातत्याने या शहराची सेवा केली मोठ्या मालकाचे आशीर्वाद आहेत ते आहेतच पण विठुरायाचा आशीर्वाद आपल्या पॅनलला आहे मालक आपल्याला आहे आणि खास करून माझ्या ह्या बहिणीला आहे आणि ज्या बहिणीच्या पाठीशी विठुरायाचा आशीर्वाद आहे ज्या बहिणीच्या पाठीशी विठुरायाचा आशीर्वाद आहे लाखो वारकऱ्यांचा आशीर्वाद आहे लाखो सगळ्या संतांचा आशीर्वाद आहे अशी आमची भगिनी आहे सातत्याने या पंढरीच्या सेवेमध्ये राहिलेली आहे त्यांचं कुटुंब त्यांचे पती कायम नगर या नगरपालिकेच्या का माध्यमातून या लोकांची सेवा केलेली आहे अख्खी नगरपालिका माहिती आहे अशी लोक ही पंढरी चालवू शकतात आणि प्रशांत बालक असतील आमचे समाधान दादा आहेत या जातीपातीच्या सगळी जोकड तोडून टाका आणि या पंढरीचं हित महत्वाचं आहे या पंढरीत येणारा वारकरी कुठल्या जातीचा कुठल्या पातीचा कुठल्या धर्माचा कधी या पंढरीनं बघितलं नाही या निवडणुकीत कुठं जातीपाती आणताय या पंढरीच्या नगरीला जातीपातीचा कलंक लावू नका हजारो जातीची लोक या पंढरीत राहतात अति गुन्हा गोविंद राहतात कुठं घेऊन चाललाय पंढरपूर आमचं माझी विनंती आहे या सगळ्या जातीपातीच्या झोकडाला तोडून टाका आणि का, का सामान्य घरातली सामान्य कोळ्याचं घरातली ही आमची भगिनी आहे तिच्या पाठीशी या पंढरपूर शहरानं उभं राहा तिच्या पाठीशी देवेंद्र फडणवीस साहेब अख्खा महाराष्ट्र सरकार तिच्या पाठीशी उभा आहे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभा आहोत मी पालकमंत्री म्हणून सांगतो या नगरपालिकेसाठी जे लागेल मालक जे लागेल ते सगळं जिल्हा नियोजन मिळेलच काळजी करू नका पण मी सांगतो उद्या माहीत मी आंतरराष्ट्रीय आहे मी आंतरराष्ट्रीय आहे आणि मी मी जर आंतरराष्ट्रीय आहे मी जर एखाद्या राष्ट्रात गेलो आणि चुकून तुम्ही इथं असला वारीला पैसे कुठून आणाल कुठून आणाल एवढं सोपं वाटतं का हे पंढरी चालवणं अरे मोठ्या मालकाने आदर्श घालून दिला या शहराला वळण लावून दिलं या समाजाला वळण लावून दिलं उभं आयुष्य त्या माणसाने या मातीत खपवलं गोरगरिबांचे संसार उभे केले कधी कुणाला लुटलं नाही कधी कुणाला खुपलं नाही सातत्याने लोकांची सेवा केली आणि अशा कुटुंबावर तुम्ही आरोप करून सत्ता मिळते का चर्चा करा विकासाची करा प्रश्न विचारा विकासाचे विचारा सांगा मालक तुम्ही काय केलं म्हणून विचारा ते विचारतंय कोण विचारतंय कोण काही नाही फक्त सोन्याचा चमचा आलाय तो असा आहे तो तसा आहे आहे काय करायचं कसे कशा रडून खडून भावनेवर एक दिवस चालतं भावनेवर वर्षानुवर्ष चालत नाही हे शहर चालवत असताना त्याला या शहराला मजबूतीनं पुढे घेऊन जाणारा ताकदीचा रकाला तो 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 प्रशांत आहे आमच्या या बहिणीच्या मागा आहे माझी द्या जय हिंद जय महाराष्ट्र आजच्या या सर्वांनी स्टेज समोर समोर आहे आजच्या या प्रचार या सभेमध्ये गवळी समाज आणि शिवा संघटनेच्या वतीनं